मुजरा महाराज.
मुजरा महाराज.
कसे आहात बाळांनो? आणि आपला देश, आपले राज्य कसं आहे?
तसाच जसं तुम्ही सोडून गेला होतात.
म्हणजे अजून आपण पारतंत्र्यात आहोत?
नाही, आपला देश तर 1947 साली स्वतंत्र झाला.
अरे वा, मग आता आपली लोक आपला देश सांभाळत असतील ना?
हा.
मग आता आपला देश खूप पुढे गेला असेल, गोरगरिबी, भ्रष्टाचार संपून गेला असेल, शेतकरी राजा आणि मजदूर यांची नीट काळजी घेतली जात असेल.
नाही नाही, असं तर काहीच नाहीये.
मग कसं आहे नक्की? आणि कसे आहेत आपल्या स्वतंत्र भारताचे आपले नेते?
आपले नेते तर आपली संपत्ती कशी वाढेल हेच बघतात. त्यांच्या पुढच्या 70 पिढ्या कशा सुखी राहतील याची प्लॅनिंग करतात.
तुम्ही काय करताय आणि आपल्या देशाची युवा पिढी काय करत आहे?
आम्ही तर सोशल मीडियावरती रील्स बघण्यात बिझी असतोय.
म्हणजे माझ्या एकजुटीच्या शिकवणीचा आपल्या लोकांवर काहीच परिणाम नाही झाला आणि जे मी संस्कार दिले ते सगळे पुढची पिढी विसरून गेली.
छे छे, असं नाहीये. लोकांचं तुमच्यावर लय प्रेम आहे. तुमच्या चारी जयंती आम्ही सगळे एकत्र मिळून आनंदाने साजरे करतो. त्यावेळी डीजेच्या गाण्यांवर एकदम बेधुंद होऊन नाचतो आणि लोकांचं देशावर सुद्धा लय प्रेम आहे. जेव्हा भारत पाकिस्तानची मॅच असते ना, तेव्हा आमच्या सगळ्यांची देशभक्ती अख्ख्या जगावरती भारी पडते.
तुम्ही याला देशभक्ती म्हणता?
मग अजून काय वेगळी असते देशभक्ती?
तुमची देशभक्ती समाजाला सुधारण्यासाठी नसेल, गोरगरिबांना चांगले शिक्षण मिळवून देण्यासाठी नसेल, सर्वांना समान न्याय मिळवून देत नसेल, तर काय कामाची तुमची असली देशभक्ती? भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात आवाज उठवा, लोकांना चांगल्या वाईट गोष्टी समजवा, शिकवा, त्यांना जागृत करा.
महाराज, आम्ही सरकारविरोधात काही बोललो किंवा नेत्यांना काही प्रश्न विचारले तर ते आम्हाला अँटी नॅशनलिस्ट म्हणतात.
हो, किंवा मला गद्दार म्हणतील. काही नेत्यांचे काही कार्यकर्ते मला त्रास पण देतील.
अरे तुम्ही घाबरताय? मी 16 वर्षाचा होतो तेव्हा स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती आणि तोरणा गड जिंकला होता.
हो, पण महाराज, तुमच्या आमच्या आऊसाहेब माता जिजाऊ त्यांना दूरदृष्टिकोन होता. त्यांनी स्वराज्य निर्मितीचे संस्कार तुम्हाला दिले, तुम्हाला निर्भीड आणि धाडसी बनवलं. पण आता शिवाजी महाराज जन्माला यावे पण दुसऱ्यांच्या घरी, अशी प्रत्येक आई म्हणत असते.
पण तुम्ही आता आवाज नाही उठवला तर देश अधोगतीच्या मार्गावर जाईल. हे भ्रष्ट नेते देशाला विकून खातील. या भ्रष्ट कारभाराविरुद्ध लढा. देशाला क्रांतीची गरज आहे.
क्रांती म्हणजे आम्हाला सुद्धा तुमच्यासारखे काठे, भाले, तलवारी हातात घ्यावे लागतील.
नाही नाही, ही आपल्या लोकांच्या विरोधात लढाई आहे आणि विचारांची लढाई आहे. तुमचा कोणी आवाज दाबत असेल तर अजून एकजुटीने आवाज उठवा. आणि क्रांती म्हणजे सत्ता बदल नाही, तर भ्रष्टाचाराला मुळापासून उपटून काढण्यात आहे.
पण हे कसं शक्य आहे?
घरापासून, घराजवळून सुरुवात करा. कोणी भ्रष्टाचार करताना दिसत असेल तर त्याला थांबवा. तुम्ही जो कर भरताय तो भ्रष्ट नेत्यांच्या घशात जातोय, त्या कराचा हिशोब मागा. आणि सगळ्यात महत्वाचे, तुमच्या मतदानाचा योग्य वापर करा. योग्य उमेदवार निवडून आणण्यासाठी लोकांना जागृत करा. देशाला स्वतंत्र करा.
तुम्ही दिलेल्या आदेशाचे पालन आम्ही नक्कीच करू.
आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न करू, लोकांना जागृत करू.
जय महाराष्ट्र.
जय हिंद.
भारत माता की
जय.
जय.